नमस्कार, आज आपण इथे आलेलो आहोत एक निकाल लागल्यानंतर. नुकतंच एक निकाल जाहीर झालाय, ज्यामध्ये आता शिवसेना जी आहे ती शिंदे शिंदे गटाच्या हातात गेलेली आहे, संपूर्ण शिवसेना. सर नमस्कार, तुम्ही आता शिंदे गटाचं नेतृत्व इथे करताय आणि आता सर्वात प्रथम तुम्हाला तर खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स.
नमस्कार.
आणि बहुजन विकास आघाडीनंतर तुम्ही हा पक्ष निवडला, शिवसेनेत आलात, शिवसेनेनंतर तुम्ही शिंदे गट निवडलात. जेव्हा शिंदे गट एखादा व्यक्ती निवडत होता तेव्हा असं म्हणतात की वाऱ्यासोबत वाहत्या वाऱ्यासोबत जात होते, पण आता जेव्हा निकाल लागलाय तर काय सांगाल त्याच लोकांना तुम्ही?
पहिली तर एक गोष्ट अशी आहे की मी तत्कालीन नगरविकास मंत्री माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच मी शिवसेनेत प्रवेश केला होता.
हम्म.
शिंदे साहेबच माझ्या संपर्कात होते आणि त्या संपर्कामुळेच आमचे जे काही संबंध निर्माण झाले या संबंधातून मी शिवसेनेत त्यांच्यामार्फतच गेलो.
आता कसं वाटतंय, म्हणजे आता पूर्ण संपूर्ण शिवसेना हातात आल्यानंतर निवडणुकींमध्ये काय बदल पाहायला मिळेल?
शिवसेनेच्या इतिहासामध्ये जी काही घटना घडली मागील दीड दोन वर्षामध्ये जे काही ज्या काही घडामोडी घडल्या ह्या आपण पाहिलं असेल की माननीय निवडणूक आयोगाने देखील शिवसेनेला मान्यता दिली, माननीय निवडणूक आयोगाने चिन्ह देखील दिलं. इतिहासामध्ये नोंद होईल अशी घटना म्हणजे शिवसेनेचे चाळीस आमदार आणि इतर पक्षाचे दहा आमदार असे पन्नास आमदार महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी नवीन सरकारमध्ये सामील झाले आणि त्यामुळे लोकांच्या अपेक्षा या सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडून ज्याप्रमाणे असतात, ज्या प्रमाणात शिंदे साहेबांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम केलं त्या कामाची दखल देखील लोकांनी घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे शिवसेनेला भवितव्य खूप मोठं आहे भविष्यामध्ये.
हम्म. सर, आता निवडणुकांमध्ये जेव्हा निवडणुका उभ्या राहतील तेव्हा जे उद्धव ठाकरे गटामध्ये होते आता विरोधही तितक्या मोठ्या प्रमाणात होणार आहे, तर त्याला सामोरं जायची शिंदे गटामध्ये आता काय, म्हणजे आता मॅनपॉवर वाढेल परंतु जे विरोधक आहेत ते पण तितक्या ताकदीने उभे राहतील, काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला असं वाटतं का की जे विरोध करतायत आता ठामपणे ते पण उद्या तुमच्यामध्ये येऊ शकतात?
आजच्या निकालांना मी तर म्हणेल की एक नैतिक अधिष्ठान प्राप्त झालेलं आहे. आतापर्यंत ज्या चर्चा होत्या, फुटले, गद्दार, खोके, हे ते, ह्या सगळ्या गोष्टी संपलेल्या आहेत, कारण शेवटी कायद्याची मान्यता मिळालेली आहे.
हम्म.
आणि राजकारण असो किंवा कुठलंही क्षेत्र असतो, शेवटी भावनेला महत्त्व नसते, तर कायदा हा या आपल्या देशामध्ये सर्वोच्च आणि कायद्याला जे अभिप्रेत आहे ते घडलेलं आहे असं मला म्हणायचं आहे.
महाविकास आघाडीचं असं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टात आता अपील केली जाईल, त्यानंतर पुढे पाहिलं जाईल. निवडणुका ह्यामुळे सतत ज्या आहेत त्या पुढे ढकलल्या जात होत्या, तर लोकसभा तर होतीलच पण विधानसभेवर याचा कुठेतरी परिणाम पाहायला मिळेल का?
नाही, या देशामध्ये लोकशाही आणि लोकशाहीमध्ये अनेक अधिकार आहेत, लोकांना अधिकार आहेत. एका ठिकाणी न्याय नाही मिळाला तर दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतात, त्याच्यामध्ये काही अडचण नाही. परंतु तिथे देखील काय होणार आहे, तिथे देखील हेच होणार आहे. शेवटी कायदा हा सर्वोच्च असतो आणि कायद्याला जे अभिप्रेत होते तेच घडलेलं आहे.
एक चर्चा तयार झाली आहे, म्हणजे हे या निकालाच्या व्यतिरिक्त एक प्रश्न आहे जो माझ्याकडून एक आहे तुमच्यासाठी, की आता पालघर जो आहे तो बालेकिल्ला म्हटला जातो. आनंद दिघे सरांनी स्वतः इथे पालघरमध्ये शिवसेना उभारली होती, त्यांनी नेतृत्व केलं होतं शिवसेनेचं. त्यानंतर आता कुठेतरी असं म्हटलं जातंय की राजेंद्र गावित हे आता शिंदे गटाकडे होते, पण भाजपाला देखील पालघर जिल्हा सोडायचा नाहीये. जेव्हा असं एक कुठेतरी पालघर जिल्ह्याला घेऊन हे होत असेल, लढाई सुरू झाली, तर काय वाटतं नेमकं कोण चेहरा कशातून उभे राहतील ते?
नाही नाही, मुळामध्ये असं आहे की आजचा सिटिंग खासदार हा शिवसेनेचा आहे आणि राजेंद्र गावित हे शिवसेनेचे खासदार आहेत.
हम्म.
निवडणूक आयोगाने देखील मान्यता दिलेली आहे.
हो.
भविष्यामध्ये काय होईल हा पुढचा प्रश्न आहे, परंतु भारतीय जनता पक्ष हा आमचा मित्र पक्ष आहे आणि त्यामुळे राज्यामध्ये जे पण काय होईल ते मित्रपक्षाच्या माध्यमातूनच होईल. आमचे नेते सन्माननीय श्रीकांत शिंदेंनी चारच दिवसापूर्वी पालघर जिल्ह्यामध्ये जाहीर केलेलं आहे की शिवसेनेचे खासदार राजेंद्र गावित हेच या मतदारसंघातील उमेदवार असतील.
हो.
त्याच्यामुळे सगळं प्रश्नचिन्ह संपलेले आहेत.
म्हणजे उमेदवार तयार आहे आता पालघर जिल्ह्यामध्ये.
हो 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 गावित साहेबच आमच्या पक्षातून निवडणूक लढतील.
सर, शेवटचा प्रश्न, जे आतापर्यंत नावं ठेवत होती खूप खालच्या थराला जाऊन, म्हणजे अगदीच काही नाही तर बाप बदलला इथपर्यंत पण जाऊन टीका झाल्या होत्या आणि आमची ओरिजिनल शिवसेना असं म्हटलं जात होतं सतत, त्यानंतर आमचा बाप एकच, म्हणजे इतक्या खालच्या लेवलला जाऊन टीका होत होती, त्यांच्यासाठी काय बोलाल?
नाही, आता माझ्या मते सगळे प्रश्न संपलेले आहेत, कारण आतापर्यंत जे काही प्रश्नचिन्ह होती सगळ्या गोष्टीवरती आजच्या ह्या निकालाने संपलेले आहेत. अगदी सुस्पष्ट असा निकाल आहे आणि मी तर म्हणेन की आता एक नवीन दिशा मिळालेली आहे, त्याच्यामुळे हा पक्ष नक्कीच उभारी घेईल आणि लोकसभा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचेच खासदार या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील.
तर या प्रकारे आपण पाहिलेलं आहे, सुदेश चौधरी सरांनी आपल्याला ही उत्तरं दिली. आज निकाल लागला त्यानंतर आम्ही त्यांच्याशी बोललेलो आहोत. लोकसभाचा चेहरा हा ठरलेला आहे, एक मोठं विधान. दुसरं म्हणजे हे की आता जी बाळासाहेबांची शिवसेना होती त्याचे दोन गट पडले होते, ठाकरे गट आणि शिंदे गट. पण आता शिवसेना ओरिजिनल की फेक या व्यतिरिक्त आता शिवसेना जी आहे ती शिंदेची झालेला आहे. या मोठ्या निकालानंतर आम्ही विरारमध्ये येऊन सरांची बाईट घेतली, सरांकडून काही माहिती घेतली आहे. पुढील अपडेट घेत राहूया, पाहत राहा प्रवक्ता न्यूज. धन्यवाद.